नमस्कार, मी मधु वर्मा, Vikas samachar मध्ये आपलं स्वागत. गुगल या लोकप्रिय सर्च इंजिनने आज दोन हजार एकोणीसला अलविदा म्हणत दोन हजार वीसचं स्वागत करण्यासाठी खास गुगल डुडल बनवलंय. दरम्यान नवीन वर्षाची संध्याकाळ या थीमवर साकारण्यात आलेल्या गुगल डुडलवर कार्टून स्वरूपातील बेडूक नववर्षाच्या सेलिब्रेशनची आतिषबाजी पाहत आहे. दोन हजार वीस हे आगामी वर्ष लीप इयर असल्याने या नव्या वर्षाची अनेकांमध्ये उत्सुकता आहे. ग्रेगोरियन कॅलेंडरनुसार एकतीस डिसेंबर हा नऊ वर्षातील शेवटचा दिवस आहे. एक जानेवारी पासून नव्या वर्षाची सुरुवात होते. दरम्यान नव वर्षाच्या स्वागतासाठी जगभरात एकतीस डिसेंबरच्या रात्री सेलिब्रेशनचे प्लॅन्स असतात. अनेक जण मित्रपरिवार, प्रियजनांसोबत एकतीस डिसेंबरच्या रात्री बाहेर फिरायला जातात. ठीक बाराच्या ठोक्याला सुरू होणाऱ्या नव्या वर्षाचे साक्षीदार होतात. दरम्यान या क्षणाच्या वेळेस जगभरात अनेक ठिकाणी आकर्षक आतिषबाजी केली जाते. सिडनी, ऑस्ट्रेलिया, दुबईसह जगभरात खास रोषणाई डोळे दिपणारी आहे. दर चार वर्षांनी लीप वर्ष येते. यंदा सुरू होणारं दोन हजार वीस हे हे वर्ष लीप वर्ष आहे. लीप वर्षामध्ये तीनशे सहासष्ट दिवस असतात. फेब्रुवारी महिन्यात अठ्ठावीस ऐवजी एकोणतीस दिवसांचा महिना असतो. या नव्या वर्षाचं सेलिब्रेशन इतर सणांइतकंच खास असतं. जगभरातील लोक नऊ वर्षाच्या पहिल्या दिवशी प्रार्थना स्थळाला भेट देऊन नव्या वर्षात सुख, शांती, सौख्यासाठी प्रार्थना करतात.